वरळी डोम मधले बसलेले जे शिवसैनिक मनसैनिक आहेत त्यांच्या या संदर्भात आपण बोलणार आहोत. मिलिंद बल्लाळ सर सध्या आपल्या सोबत आहेत. मिलिंद सर, ज्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत त्यामध्ये मराठीचा मुद्दा तर आहेच, पण हिंदुत्व एकत्र येते असा सुद्धा एक मुद्दा आपण पाहिलेला आहे. आणि ह्या मनसैनिकांच्या आणि शिवसैनिकांच्या मनात हिंदुत्व अजून कुठेही लपलेलं नाहीये. आम्ही हिंदी नाही, आम्ही हिंदू आहोत, ही सुद्धा त्यांची भावना आहे. येत्या काळामध्ये केवळ मराठीच्या मुद्द्यावरती हे दोघे एकत्र जातील की आता हिंदुत्व सुद्धा कुठेतरी जे लपलेलं आहे किंवा जे बाजूला ठेवलेलं होतं ते सुद्धा आणखीन जोमानं पुढे येईल?
अ, हिंदुत्वाला मराठीचं बेस असेल असं मला वाटतं. अ, म्हणजे हिंदी हा निमित्त झालं, परंतु जे मराठी पण आहे ते प्राधान्याने मराठी पण जप जपताना हिंदुत्व सुद्धा जो बाळासाहेबांचा मूळ विचार होता तोही कसा जपला जाईल असा एक मार्ग ह्या दोघ दोघा भावांना आता काढावा लागेल. बेसिकली मगापासून एक आपण सगळेच जण म्हणतायत आणि ते मला असं वाटतं की पॉलिटिकली करेक्ट स्टेटमेंट आहे की हा राजकीय मेळावा नाही, हा विजय मेळावा आहे. परंतु ह्या डेफिनेटली एक अंडरकरंट राजकारणाचं आहे आणि हे आपल्याला नाकारून चालणार नाही, कारण की ह्या भाषणांमध्ये किंवा आज जे काही विचार व्यक्त होतील त्यात उद्याच्या राजकारणाची बीजं सुद्धा रोवलेली आपल्याला दिसतील शंभर टक्के.
हम्म
कारण की त्याच्यातनं भूमिका सिद्ध व्हायला लागेल की मराठी माणसाची जी गळचेपी झालेली आहे आणि मराठी माणसाची मानसिकता जी आहे ती बऱ्यापैकी डिमोरलाइज झालेला मराठी माणूस आहे, तर त्याला आता कुठेतरी उभारी देण्याचं काम करावंच लागेल. अन्यथा महाराष्ट्राची जी अस्मिता आहे किंवा संयुक्त महाराष्ट्राच्या वेळी जे काय काम झालं त्या सगळ्यावरच पाणी पडेल, अशा पद्धतीचं वातावरण आता निर्माण करण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं केवळ उत्साह नाही तर त्याच्याबरोबर थोडासा विचार सुद्धा अत्यंत देण्याची गरज आहे आणि तो लॉंग टर्म विचार असेल की महाराष्ट्र ह्याच्या पुढे आपण एक पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष कसा बघतोय, तर हा विचार करताना डेफिनेटली हिंदुत्वाचा विचार तर सोडून चालणार नाही, कारण की हिंदुत्व हे डेफिनेटली सगळ्यांच्या मनात भिनलेलं आहे आणि त्याच्यात कुठे कॉम्प्रोमाइज होणार नाही आणि त्याच्यात आणखी मतांची विभागणी होऊ नये अशी सुद्धा एक धारणा आहे. त्याच्यामुळे हिंदुत्व जपताना त्याचं मराठी बाज जो आहे तो बाज कसा आपल्याला टिकवता येईल ह्या दृष्टिकोनातनं आजची जी भाषणं आहेत त्याच्यात थोडंसं सुतोवाच हे दोघेही बंधू करतील आणि दोन्हीकडचं चांगलं म्हणजे हिंदुत्वातलं चांगलं, मराठीतलं चांगलं असं सगळं मिक्स करून एक नवीन पॅकेज या नंतर काहीतरी त्यांना निर्माण करावं लागेल.
हम्म
अर्थात त्यासाठी ती सगळी जी तयारी आहे ती संपूर्णपणे वेगळ्या पद्धतीची असेल.
नक्कीच नक्कीच तुम्ही म्हणताय तसं या दोघांना आता ही पार्श्वभूमी तयार करायची आहे आणि त्या पद्धतीनं ते पुढे जातील तेव्हा एक वेगळा मुद्दा घेऊन ते खरंच समोर येतात का की मराठीत जोरकसपणे मांडतात हे पाहणं खरंच गरजेचं असणार आहे.
एखाद वेळेला जी शिलेदार मंडळी आता उत्साह